शत्रूच्या मुलीशी माता समजून तुझी बोळवंत करणारा रा राजाचा महाराष्ट्र आहे हा अरे याला राजा म्हणता अरे राजा तो राजा गाढवालाच भोज शोभतो घोड्याला नाही अरे अरे दरांगे पाटील वा होऊन गेली ति माता फक्त पाच मिनिटं येत भोहून गेली जिजा माता शिवाजी राजाची भारत मातेची शानही भगव्या त्याची भारत मातेची भारत मातेची शान ही भगव्याची त्याची भारत मातेची शान ही भगव्याची त्याची भोहून गेली जिजा माता शिवाजी राजाची शिवाजी राजाची भारत मातेची चांगली फगव्याची डॅची भारत मातेची फगव्याची डॅची भारत मातेची चांगली अरे समाजासाठी उपोषण केलेला समाजासाठी उपोषण केलेला न अन्न पाणी पेलेला एक वर्ष परिवारात न गेलेला अरे सात वेळेस काळाच्या जबड्यातून बाहेर आलेला या इंग्रजांना बघायचा आहे तो मेलेला अरे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस तीन शेकर मध्ये सभा घेणारा मनोज तीन कोट समाज जमवणारा मनोज आई वडिलांना स्टेजच्या खाली उतरा लावणारा हात मनोज अरे पन्नास लाखाची गाडी भेट देणार चावी मनोज आलो तर तुझा गेलो तर समाजाचा कुंकू पासून राहा आपला ग्रह लक्ष्मीला ठाण हात मनोज हिमालयाच्या उंचीचा गरुडाच्या भरारीचा भगत भास्करचा वीर झाला सूर या महाराष्ट्राचा कुंदनाचा चंदनाचा अरे पोरा स्वीकार करया कोटी कोटी वंदनाचा जगात मोठा नेता ए माता तुळजा भवानी छत्रपतीची कुलस्वामिनी आमच्या दादाला आयुष्य देगा ग हुनी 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 आज मते महाराजांची सुद्धा उपस्थिती कार्यक्रमात लावली वा डाळे वाजून सर्वांनी कुठे महाराजाचं स्वागत करा अजून थोडं बीड जिल्ह्याचा बीड जिल्ह्याचा ए बीड जिल्ह्याचा डाळे महाराज हो ते काशी सर बीड जिल्ह्याचा गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या मनोज जरांगे पाटील आहे मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला हे आईबापाच्या पोटी नरसिंह जन्माला हे रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा मनोज जरंगे पाटील आहे मनोज जरंगे पाटील आहे मनोजरंगे पाटील आहे कोण वाघेचा मनोज जरंगे पाटील आहे माझ्या वाघिनी जिजामातेच्या भगिनी या मातीला दोन वीर दिले दोघिनी हे अवतार आहे हा छत्रपतीचा अवतार आहे हा छत्रपतीचा मनोज जरंगे पाटील आहे कोण्या वाघिनेचा मनोजचा रंगे पाटील आहे कोन वाघिनेचा मनोज रंगे पाटील आहे कोन वाघिने संसार नाही पाहिला हात सगळ दोन एकर जमीन गेली त्याची किडनी खराब झाली हे साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा नकाशाला साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा नकाशाला रांगे पाटील आहे कोण्या पाटील आहे कोण्या वाघे मनोज जाणजा पाटील आहे कोण्या वाघि जा काय जाय झालं पुढे झालं लाठी चार बंदुकीचे गोळीबार आपलेच हराम ठोर त्यांनी कृत्य केले खोर के हात मोडले डोके फोडले तेथे रक्ताचे सडे पडली रडू लागला रडू लागला सिंह सह्याद्रीचा मनोज जरंगे पाटील आहे कोण वाघिणी मनोज जरंगे पाटील आहे कोण वाघिणी मनोज रंगे पाटील आहे कोण वाघिने लय गल्लीचा देखडू राव हे पोटा गल्लीचा अरे त्यानी दिल्लीचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिनेचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिनीचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा पोण्या वाघिनीचा पोण्या वाघिने काळ कुठे नाना प्रभाकर कुठेला तुम्ही संधी दिली तुम्ही खूप जरागी पाटलाची साथ केली बर का अरे सर अरे हा महाराष्ट्र अरे हा महाराष्ट्र सर्व राष्ट्रात श्रेष्ठ याशी करू नका भ्रष्ट अरे हा राजे भोसलेंचा महाराष्ट्र जिजा मातेच्या कुशीत जन्मलेल्या छत्रपतीचा महाराष्ट्र रांझीच्या पाटलाचे हात पाय करून गरीबाला न्याय देणारा राजाचा महाराष्ट्र सह्याद्रीच्या रा, राजाचा नावाचा महाराष्ट्र अरे शत्रूच्या मुलीशी माता समजून तुझे बोलवण करणारा राजाचा महाराष्ट्र रा। आहे अरे याला राजा म्हणतात अरे राजा तो राजा गाढवाला बोजा शोभतो घोड्याला नाही अरे ज्याच्या कानाला केस असतात त्याला बिबळा म्हणतात ज्याच्या मानेला केस असतात त्याला शिंह म्हणतात ज्याला दाढी मिशा असतात त्याला धर्मवीर संभाजी म्हणतात ज्याला ज्याला दाढी नाही मिशा नाही त्याला काहीच म्हणत नाही <laughs> एक मराठा लाख मराठा जमला रे दोन कोट मराठा <mixed in> <language> मराठा लाख मराठा मरा तो उठ मराठा एक मराठा लाख मराठा जमला रे तोन पोठ मराठा एक तो उठ मराठा एक मराठा लाख मराठा जमला रे तोन मराठा एक मराठा लाख मराठा जमला रे तू मराठा जमला रे पोट मराठा लाख मराठा जमला रे तोन पोट मराठा एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा दमला रे तीन कोट मराठा लाख मराठा बोला बोला मराठा एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा एक मराठा लाख मराठा जमला रे तीन कोट मराठा आ एक मराठा लाख मराठा जमला एक मराठा एक मराठा लाख मराठा दमला रे तीन कोट मराठा एक मराठा लाख मराठा दमला रे तीन कोट मराठा एक मराठा लाख मराठा दमला रे तीन कोट मराठा छत्रपति शिवाजी महाराज की जय छत्रपति संभाजी महाराज की हर हर शैलेश भाऊ पवार यांची सुद्धा कार्यक्रमात नाही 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 हे, आज मला सेवा करायची मिळाली संधी आपलं पुन्हा शहर झाली आळंदी पण ज्ञानेश्वर मला सांगतो देवा राजा आम्हाला येश दे आणि आम्हाला जरांगे पाटील हवे आहेत आणि हे दरांगे पाटला सारखा पुन्हा मानव होणे नाही राहत आज नुसतं म्हणायचंय आज नुसतं म्हणायचोय भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे माझ्या देशावर माझे प्रेम आहे कोणाचं प्रेम आहे देशावर तुम्हाला कुठे देशप्रेमी दिसला का तुम्ही कोणी देशप्रेमी पाहिला का पण खरा देशप्रेमी भगत शिंगा ज्यांनी तिरंगा फडकविला गळी फासा अडकविला गोठ्याची पुतळा दिशेनाय विराचा ताम धराचा, हरीचा फेकराचा बाबू गेनू जे देशासाठी लढले ते अमृत्मा झाले देशासाठी लढले ते अमरहुतमा झाली देशासाठी लढले झाले ते अमरात्मे झाले देशासाठी लढले ते अमरहुत्मा झाले दे. देशासाठी लढले ते अमृतात्मा झाले हे देशासाठी लढले ते अमरात्मा झाले जे देशासाठी लढले ते अमृतात्मा झाले नगर जिल्ह्यात धारांगी पाटलांनी फार मोठी क्रांती केली नगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात भयान घटना घडली ती कोपर्डी गावात एक मुलगी गाठली तिची आब्रू लुटली हैवा नाव हो तुम्हाला वाटली तिचे वस्त्र फाडली तिचे हात मोडली शरीराच्या तिचे दोचके तोडली आज आठवण होते छत्रपती राजाची म्हणून कधी येशील मन मोहना पाया भारत आपुला भुला भुलाया भारत